फडणवीस हे जयंत पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र फडणवीसनी घेऊन गोपीचंद पडळकरची ची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे आयपीसी कलमा अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे आणि हे सर्व भाजपचं भाजपचं आणि आर एस एस षडयंत्र आहे याला सर्वच जबाबदार देवेंद्र फडणवीस या आहेत कारण त्यांनी पाळलेला पुत्र आहे तिची आज साख साखळी तुटलेली आहे त्यामुळे आज बे बेताल बोलत आहे मकरंद कुलकर्णी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ता काल परवा जी काही घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझं पायतान कुठं आहे ज्या पद्धतीने पडळेकर बोललेत ना खरं सांगतो की महाराष्ट्राची संस्कृती नाही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारवंतांचा लेखकांचा कवींचा लेखित प्रचंड विद्वंत विद्वानांचा हा महाराष्ट्र आणि जर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात जर वक्तव्य येत असतील ते विधीमंडळातल्या एखाद्या सदस्याकडून तर खरोखर हे म्हणजे इतकं निषेधार्थ आहे की त्याचा निषेध करताना देखील लागू वाटली पाहिजे आणि मी पडळकरांना एवढंच सांगू पुढे ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्याच्या भूमिकेसाठी ज्या पद्धतीनं आरोप करत आहात तुम्ही एकदा विचार करावा ज्या महाराष्ट्रातील लोकांनी तुम्हाला विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या मतदानादर करत आहात आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीने तुम्ही बोलत आहात ते निश्चित करावं तेवढा थोडा आहे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रात प्रख्यात्रे असेल यशवंतराव चव्हाण असतील त्यांचाही किस्सा प्रसिद्ध आहे त्याच्याही पेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर एक वेळा एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की इंदिरा गांधी या शुल्प नका अटल बिहारी वाजपेयी त्यांचं नाक टापावं त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे त्या महिला आहेत आणि त्याच्या पंतप्रधाना आहेत त्यांच्याविषयी अशा पद्धतीचा अनादर होता माने ते विचार कुठं राहिले नाही आज तुम्ही कुठं काय करायला लागलाय खरोखर सांगतो मला आज त्या पडळकरांची एवढी के वाटते विधिमंडळातून त्यांना अपात्र करण्यात द्यावं त्यांना हकलण्यात द्यावं आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पडतोय की भाजप गोपीचंद पडळकरांना हकालपट्टी करून खरोखर त्या गोमित्रांनी विधीमंडळ स्वच्छ करून घेणार काय खरोखर त्यांनी ते करावं त्यांची हक्कलपट्टी करावी अशी आम्ही तमाम युवकांच्या वतीनं मागणी करतो